खंडागळे वस्तीवर आवर्जून आपले महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील आपल्या भेटीसाठी इथं उपस्थित राहिले. या ठिकाणी उपस्थित असलेले या भागातले ज्येष्ठ नेते जगन्नाथ दादा, आत्ता ज्यांनी प्रास्ताविक केलं ते लक्ष्मण तात्या घाडगे, आमचे भोसले सर, मिठू काका, सोमराव गोरे आणि आपल्या सर्वांचे या भागातले मार्गदर्शक दिलीप काका मस्के, प्रताप मस्के, सर्वांची नावं घेत नाही. उद्याच्या 20 तारखेला आपल्याला या सांगोला विधानसभा मतदारसंघात अत्यंत वेगळ्या प्रकारचा एक बदल करायचा निर्णय घ्यायचा आहे. ज्या उमेदवारांनी गेली 30-35 वर्ष झालं आदरणीय कैलासवासी गणपतरावजी देशमुख साहेबांना 4-5 वेळा मदत केली, आजचे विद्यमान आमदार जे आहेत त्यांनाही 2 वेळा मदत केली, त्यांनी शब्द देऊन सुद्धा आज तो पाळलेला नाही. आता ती दिलेला शब्द जर ते पाळत नसतील तर जनता जनार्दनाने निर्णय घेतला आहे की उद्याच्या 20 तारखेला कुठल्याही परिस्थितीत कशाचंही आमिष कुणीही दाखवलं तर ते अजिबात जुगारून लावून दीपक आबांना मतदान करायचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याचाच एक प्रतीक म्हणून या खंडागळे वस्तीवर माझ्या माहितीप्रमाणे जगुदादा असेल, मी असेल, आम्ही पहिल्यापासून शाखा पक्ष आणि गणपतरावजी देशमुख साहेबांना सहकार्य करत होतो. आयुष्यात कधी सुद्धा शाखा पक्ष सोडून मत दिलं नाही जगन्नाथदादाने. पण आज सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून माझी पुन्हा एकदा विनंती आहे, जास्तीच बोलत बसण्यापेक्षा उद्याच्या 20 तारखेला आपण मतदान 1 नंबरला दीपक आबांचं नाव आहे, मशाल हे चिन्ह आहे, 1 नंबरचं बटन दाबून मशाल या चिन्हाच्या समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं आपण विजयी करूया. गेल्या वेळेला गेल्या <clears throat> 15-3 आठवड्यापूर्वी आम्ही ज्या वेळेला मातोश्री प्रवेशासाठी गेलो होतो त्या दिवशी उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलं होतं, हजारे कार्यकर्त्याचा मेळ आमचा तिथं होता. त्यांनी सांगितलं तुम्ही यांना आमदार करा, मी नामदार करतो. म्हणून आपण आपली जबाबदारी आहे उद्याच्या 20 तारखेला मतदान करून दीपक आबांना आमदार आपण करायची जबाबदारी आपण घेऊया. आणि आमदार झाल्या झाल्या पहिल्यांदा या तालुक्यात सांगोला तालुक्यातला नामदार व्हायची जबाबदारी ठाकरे साहेबांनी घेतलेली आहे.
जास्तीच न बोलता, कारण पुढे जायचं आहे आबांना बी अनेक ठिकाणी. पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना विनंती करतो की उद्याच्याला उद्धव साहेबांची सभा आहे, साधारणतः 3च्या दरम्यान आपल्या न्यू इंग्लिश स्कूलच्या पटांगणात पलीकडल्या ग्राउंडवर आपण सर्वांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावं हे आपणा सर्वांना विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण या सगळ्या तरुण मंडळीने एक ऐतिहासिक निर्णय घ्यायचा ठरवला आणि गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी कामगार पक्षामध्ये आपण काम करत होता, परंतु या वेळेला शिवसेनेमध्ये आपण या ठिकाणी उत्स्फूर्तपणानं प्रवेश करायचं ठरवलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं पहिल्यांदा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या विभागाचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ दादा खंडागळे, लक्ष्मण तात्या घाडगे ग्रामपंचायतीचे सदस्य, इथं असलेले आमचे विठ्ठल काका, दिलीप खंडागळे, भोसले सर, गणेश सूर्यगण, सोमा मोरे यांचे सहकारी ज्ञानेश्वर शिंगागडे, रामचंद्र खंडागळे आणि जगन्नाथ खंडागळे. या ठिकाणी प्रवेश करणारे जे आमचे सगळे तरुण सहकारी आहेत, अमोल खंडागळे, सुरेश खंडागळे, शंकर खंडागळे, रामा खंडागळे, योगेश खंडागळे, सुनंदा खंडागळे, कोमल खंडागळे, कांचन खंडागळे, शिवनंदा खंडागळे, सविता खंडागळे, आबासाहेब स्वप्नील पाटणे, तात्यासाहेब बेरे, आशिष खंडागळे, अनिल, शुभम, स्वराज, शिवतेज आणि साहिल माने या सगळ्या मंडळींचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. गेली सातत्यानं 30 वर्ष या सांगोला तालुक्याची सेवा करत असताना मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये कधी जात, पक्ष, पार्टी हे कधीच बघितलं नाही. येणाऱ्या माणसाची गरज, त्या माणसाला त्याची असलेली उपेक्षा, या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन मला जेवढी जमेल तेवढी 30 वर्षाच्या काळामध्ये अगदी निरपेक्ष भावनेनं या तालुक्यातल्या जनतेची मी सेवा केलेली आहे. हे करत असताना राजकीय घडामोडीमध्ये 5 टर्म माननीय गणपतराव देशमुख साहेबांना मदत केली, 1 टर्म शहाजी बापूंना केली. परंतु गेल्या वर्षभराच्या काळामध्ये आमच्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं की आबा, आपण 30 वर्ष राजकारणामध्ये आहोत, या निवडणुकीला आपण काय करायचं हे तुम्ही जरा जनतेमध्ये जाऊन एकदा विचारून घ्या. गेल्या वर्षभराच्या काळामध्ये सातत्यानं मी सांगोला तालुक्यातील वाडी वस्ती गाव भेट दौरा केला.
मुंबईला आपली 10,000 कुटुंब त्या ठिकाणी आहेत, तिथे मोठा मेळावा त्या लोकांनी मला बोलवलं. पुण्यालाही आपली 7-8 हजार कुटुंब आहेत, त्यांनी त्या ठिकाणी बोलवलं. आणि या तालुक्यातल्या सगळ्या जनतेनं मला सांगितले की आबा, 6 वेळा तुम्ही दुसऱ्याची वकिली करण्यासाठी आमच्याकडे आलात, या वेळेला तुम्ही तुमच्या स्वतःसाठी या आणि तुमच्या नावाचं बटन दाबण्याची संधी तुम्ही या वेळेला आम्हाला द्या. आणि म्हणून जनतेच्या मनातील उमेदवार म्हणून मी या ठिकाणी माझ्या सगळ्या पदाचे राजीनामे देऊन या सांगोल्यातील जनतेचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली. ही उमेदवारी जाहीर करत असताना मी शेतकरी कामगार पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींना, कार्यकर्त्यांना विनंती केली की बाबांनो, 5 टर्म अतिशय इमानदारीनं आम्ही तुम्हाला निवडून दिलेला. शहाजी बापूंनाही सांगितलं, बापू तुमची परिस्थिती काय होती, कोण होतास तू, काय झालास तू बापू, तुलाही प्रामाणिकपणानं मदत केली, यावेळेला तू पण जरा थांब आणि दोघांनी मला 5 वर्षासाठी मदत करावी. ही माझी मागणी योग्य होती का कसं आहे? पण शेवटी राजकारणाचे अम्बिशन सगळ्यांना असतात. लोकशाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली. दोन्ही मंडळी उमेदवार म्हणून रिंगणात आली, ठीक आहे, मला काय त्याबद्दल काय म्हणायचं काम नाही. पण यांनी आपण उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्या दोघांनाही असं वाटलं आबाच्या मागं कोण आहे. निवडून येताना आबा असा रोज हुडकत मी फिरायची, मला कुठे गेला आबा, चला बसा गाडीत. सकाळी 6ला आमदार साहेबांचा फोन गेला, दीपकराव कुठं आहे, या गाडीत बसायला. ज्या वेळेला ठरलेलं सांगितलं तेव्हा आमदार साहेबांनी पाठ फिरवली. शहाजी बापूंना आम्ही साधारणपणे 6 महिन्यापूर्वी सांगितलं, बापू आता तुमचं आमचं ठरलं होतं, बापू हळूहळू हळू काढता पाय गेला, माझ्या लक्षात आलं. आणि ज्या वेळेला आपण उमेदवारी अर्ज भरायचा ठरवला त्यावेळेला या दोघांनी सांगितलं कोण आहे आबाच्या मागं. पण या सांगोला तालुक्यातल्या तमाम जनतेनं ज्या वेळेला आपण अर्ज भरायला गेलो, महाराष्ट्रामध्ये जे उमेदवारी अर्ज भरले गेले त्यामध्ये सगळ्यात जास्त गर्दी कोणाची होती तर ती तुमच्या दीपक आबाची होती. या सांगोला तालुक्यातल्या, सोलापुरातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेनं बघितलेलं. आणि मग मात्र जरा थोडासा दोन्ही उमेदवाराला कळलं आबा म्हणजे काय आहे. पण मी त्यांना त्याच दिवशी सांगितलं, बाबानो ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी हा आत्ता सुरुवात झालेली आहे. मी तुमच्या मंडळीचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आमच्या वाकीची मंडळी आता इथे येऊन गेली, काय नाही उत्स्फूर्तपणानं लोकांचं म्हणणं, आबा आम्ही तुमच्यावर येतो, तुमच्यावर अन्याय झालाय, तुम्ही आम्हाला आमदार पाहिजे आणि मी जनतेतला आमदार म्हणूनच तुम्ही मला सगळी मंडळी निवडून देणार.
काय ते खंडागळे वस्तीची सगळी गरीब मंडळी आहे. पण या ठिकाणी मला आल्यावर समजलं की आमच्यातली काय 5-4 पोरं कुठेतरी टग्याने या ठिकाणी येऊन तुम्ही प्रवेश करताय वगैरे वगैरे. आणि त्याची तुम्ही नका काळजी करू, त्याचा आजच संध्याकाळी बंदोबस्त करतो. हे राजकारण या सांगोला तालुक्यामध्ये अशा पद्धतीचं कुठल्या कार्यकर्त्याला तुम्ही आज माझे शिवसैनिक म्हणून आलेला आहात, उद्या सकाळपासून जर तिरक्या नजरेने तुमचा कुणाचा बघायचा प्रयत्न झाला तर त्याला जागच्या जाग्यावर त्याच पद्धतीने उत्तर देऊन तुमच्याकडे इथं आलं पाहिजे, चुकले बाबा माझं, परत तुझ्या नादाला लागणार नाही, अशा पद्धतीनं त्याला ताकीद केली जाईल. तुम्ही अजिबात काळजी करायचं काही कारण नाही. लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही हात जोडून विनंती करा. मी काय इथं दादागिरी करून तुमच्याकडे आलो का? मागे या, तुमच्या मनानं उचल खाल्ली. आमच्या दादांना वाटलं की बाबा इतके वर्ष आम्ही असं केलेलं आहे. आमचे काका या ठिकाणी इथं आहे, त्यांची अतिशय मनापासूनची मदत आहे. काकानं तर गाडी नवीन आणली, पुजायला मला दिली, 8 महिने झालं गाडी माझ्याकडेच आहे. काका म्हणजे आबा राहू दे, आता त्या गाडीचं नशीबच आहे बहुतेक, मी आमदार म्हणून ती गाडी घेऊन मुंबईला प्रवास. मी फार वेळ घेणार नाही. पण आपल्या मंडळीचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आमच्या सगळ्या माय भगिनी आहेत. मी तसं गोरगरिबाचाच काम करणारा माणूस आहे, मला आवडतं. मी गेली गेली 30 वर्ष झालं मी गरीब माणसामध्ये मिसळणं, त्याची अश्रू दुःख पुसणं हे माझ्या आईनं मला शिकवलेलं. 30 वर्षाच्या काळामध्ये मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जी उपेक्षित माणसं आहेत, ज्याला कोण नाही, मी आमदार झाल्यानंतर माझ्या राजकीय आयुष्यात काका पहिल्यांदा कुणाचा प्रश्न मांडला असेल तर पंढरपूर तालुक्यातली भंगी समाज आहे, आपल्याला माहिती आहे भंगी समाज, ज्या भंग्यांनी महिला 3 पिढ्या पंढरपुरातल्या सकाळी रोज उठायचं, ती डबडी जायची, न्यायची, त्यात भरायचं, ती नदीला टाकायची. त्या माणसाकडे कुणी लक्ष दिलं नाही. मी विधानसभेमध्ये पहिला प्रश्न मांडला आणि त्यांच्या घराचा प्रश्न सोडवून दिला. अशा पद्धतीनं मी उपेक्षितांना मदत करणाराच कार्यकर्ता आहे. त्यामुळे तुम्ही सगळी गरीब मंडळी आहात आणि तुमच्या वाट्याचं तुम्हाला द्यायचं आहे हेच 5 वर्षात मी ठरवलेलं. आपल्या हिश्श्याचं पाणी आपलं आलं पाहिजे. चारी बाजूला 4 MIDC मी निर्माण करणार आहे. त्या ठिकाणी आपल्या सगळ्या तरुण मंडळीला उद्योजक म्हणून काम करायचं, आपला धंदा त्या ठिकाणी करायचा, सरकारी पैशातून त्या ठिकाणी प्लॉट घ्यायचे आणि एक शिस्त आपल्या तालुक्याला लावायची. जी बिघडलेली बेशिस्त आहे ना, ती शिस्त आपल्या तालुक्यामध्ये आणायची. एवढंच काम मी या ठिकाणी करायचं ठरवलेलं आहे. मी फार वेळ घेत नाही. उद्याच्याला आपले नेते शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे त्या ठिकाणी येणार आहेत. आपण मोठ्या संख्येनं त्या कार्यक्रमाला यावं अशा प्रकारची मी विनंती करतो. आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेपर्यंत आपली निवडणूक तशी अटीतटीची लढाई आहे. निवडणूक आपण जिंकू हा भाग जरी वेगळा तरी सुद्धा जास्तीत जास्त मताधिक्यानं, म्हणजे उद्याच्या निवडणुकीचा निकाल असा लागला पाहिजे की पुन्हा 5-25 वर्ष कुणाला निवडणुकीचा अर्ज भरायची तलब झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही मला निवडून द्या.
दीपक आबा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अशा पद्धतीनं
पाटलांचा विजय असो. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो.
अशा पद्धतीनं तुम्ही सगळ्या मंडळींनी उद्याच्या 20 तारखेपर्यंत तुम्ही आहात, तुमची मित्र मंडळी सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये कुठे एखाद्या भाळवणीला पाहुणा असेल, कुठे जवळ्याला असेल, कोळ्याला असेल, नाजऱ्याला असेल, सगळ्या मंडळींनी या ठिकाणी आपण त्यांना सांगून जास्तीत जास्त मत ना मत आपण या ठिकाणी कसं आपल्याला मिळेल त्या पद्धतीने आपण प्रयत्न करावे. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचा पक्षप्रवेश आता करूया. या ठिकाणी एक फोटो काढू, त्याच्यानंतर मला अजून एक मोठा पक्षप्रवेश आता ही झाला, तुमचा झाला, सकाळपासून 10 गावचे झाले. आता मला लक्ष्मीनगरला संपूर्ण मागासवर्गीय मातंग, होलर, बौद्ध सगळ्या समाजाचा 100% सगळ्या समाजाच्या लक्ष्मीनगरमध्ये मी त्यांना सांगत होतो आज नाही बाबा, त्यांनी सांगितलं आजच आमच्याकडे यायचं आणि आजच प्रवेश करायचा. उद्या आम्ही शिवसेनेचा गमजा टाकून कार्यक्रमाला येणार आहे. असं सगळ्या गरिबांनी माझ्याकडं प्रत्येकाने यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.